नमस्कार मंडळींनो, आज आपण Lonawala जवळ स्थित 6 किलोमीटर अंतरावर असलेली कार्ले लेणी आणि एकविरा देवीची माहिती घेणार आहोत. जात असताना रस्त्यालगत तुकोबांचे भव्य मंदिर लागते. विचार केला दर्शन घेऊनच जाऊ. सकाळचं प्रसन्न वातावरण होतं आणि त्यातच भर म्हणून तुकोबारायांची सकाळची आरतीही मिळाली. पुढील प्रवास मोठा असल्याने लागलीच निघालो.
जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, विचाराची कळ, तुकाराम.
आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर, ठेव कृपा माव आगरी कोल्यावर.
पावसाळ्याच्या दिवसांमध्ये या देवीच्या दर्शनासाठी अनेक भाविक भक्त येत असतात. प्रामुख्याने आगरी कोळी लोक या देवीच्या पूजेसाठी येत असतात. पण कोळी समाजाच्या लोकांबरोबरच एकविरा देवीची उपासना इतर बऱ्याच समाजातील लोकांकडून केली जाते.
नेसून हिरवी गार नाय माझी बसली कोमऱ्यावर, तुझा महिमा गाईन मी तुझे डोंगरावर, ठेव कृपा माव आगरी कोल्यावर.
आम्ही पोहोचलो तेव्हा प्रचंड गर्दीचा आणि धो-धो पावसाचा सामना करावा लागला. यावेळी प्रामुख्याने विरारचे ठाकरी लोक वाजंत्र्यासह देवीच्या दर्शनासाठी आले होते आणि या वाद्यांच्या तालावर प्रत्येकजण आनंद घेताना दिसत होता.
या मंदिराबद्दल असे सांगितले जाते की पांडव या पवित्र ठिकाणी आले असता त्यांच्या समोर प्रत्यक्ष एकविरा माता प्रकट झाली आणि तिने पांडवांना तिचे मंदिर बांधण्याचा आदेश दिला, पण एकाच रात्रीत बांधून झाले पाहिजे अशी अट घातली. पांडवांनीही ती अट पूर्ण करून एकाच रात्रीत हे मंदिर उभारले. त्यांची भक्ती पाहून देवी प्रसन्न झाली आणि वनवासानंतरच्या एका वर्षाच्या अज्ञातवासात त्यांना कोणीही ओळखू शकणार नाही असा वर दिला. एकविरा देवी हा रेणुका मातेचा अवतार आहे.
तुला मान देईन कोंबऱ्याचा, हानीन कारल्यान टिमकेन बाजा, परसुकाने परतू दे घरी आमचे दर्याचा राजा. गारहान मांडीते मांडीते गो तुझे दरबारा, गारहान मांडीते मांडीते मी तुझे.
या लेणीबद्दल सांगायचे झाले तर या ठिकाणचा खडक खूप कठीण आहे. हा 16 बौद्ध लेण्यांचा गट असून त्यातील एक चैत्यगृह व इतर विहार आहेत. प्राचीन काळी ही लेणी वलुरक या नावाने ओळखली जात असे. इसवी सन पूर्व पहिले शतक ते इसवी सन पूर्व 5वे शतक या काळात ही लेणी खोदली गेली आहे. भारत सरकारने 26 मे 1909 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. या लेण्यांमध्ये खूप बारीक कोरीव काम आपल्याला दिसून येते. येथे मिथुन शिल्पाच्या जोड्या, हत्तींचे थर दिसून येतात. माणसांच्या आकाराच्या कलाकृती पाहायला मिळतात. मंदिराच्या डाव्या बाजूला काही गुहा कोरलेल्या दिसतात, या आकाराने प्रचंड मोठे आहेत. तसेच त्यांच्या छतावर गोल घुमट कोरलेला पाहायला मिळतो.
पिण्यासाठी मोठे पाण्याचे टाके व त्याच्या संरक्षणासाठी लोखंडी जाळी टाकण्यात आली आहे. तसेच कातळात खोदून पायऱ्या तयार केल्या गेलेल्या आहेत. याच पायरी मार्गावरून वर गेल्यास एक मोठी खोली मिळते आणि त्या खोलीतही कोरीव काम करून छोट्या छोट्या खोल्या काढलेल्या दिसतात. या ठिकाणावरून आपल्याला देवीचे मंदिर व परिसर सहज दिसून येतो. सध्या या गुहांमध्ये येण्यास सक्त मनाई आहे. सिक्युरिटी या ठिकाणी तैनात केलेली आहे. या ठिकाणी मंदिराची स्वच्छता व पावित्र्यता जपली जाते. नवीन जेसीबी खरेदी केल्याने अजून थोडी लेणी खोदण्याचा कार्यक्रम आम्ही चालू केला होता.
आई दर्शन घेईन मी तुझे डोंगराव, ठेव कृपा माव आगरी कोल्याव. आई दर्शन घेईन मी तुझे डोंगराव, ठेव कृपा माव, ठेव कृपा माव आगरी कोल्याव. पान फुलांनी सजविन माय तुझे देवलाला,
मंडळी, Lonawala च्या भागात गेलं म्हणजे चिक्की खरेदी करणं आलंच. देवी दर्शन झाल्यावर येताना रस्त्याच्या उजव्या बाजूला श्री Lonawala चिक्की शॉप आहे. चिक्कीच्या असंख्य व्हरायटीज या ठिकाणी पाहायला मिळाल्या. त्यांच्या किमती सुद्धा कमी होत्या. आपणही कधी जाणार असाल तर नक्की या ठिकाणी भेट द्या.
तुझे गोंधळाला.
नमस्कार. इथं कार्ला एकविरा देवी पायथ्याशी माझा शॉप आहे, श्री Lonawala चिक्की. तर आपल्याकडे इथं जेली अर्धा किलोची 120 रुपये MRP आहे.
मलाई चिक्की एक आहे, ही सगळ्यात फेमस आहे, जास्त जाते इथे. आणि याच्यामध्ये एक चॉकलेट फ्लेवर आहे. ही पाव पाव किलोचे आहे, ही 100ला आहे, ही 120ला आहे. ही क्रश आहे, ही सगळ्यात जास्त हे सेल होते इथं. क्रश, इलायची क्रश, खायला एकदम सॉफ्ट आहे ती. आणि ही मिक्स आहे, याच्यामध्ये सगळ्या मिक्स आहेत. हे 140 रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला ऑल मलाई चिक्की मिक्स येतात, 4 व्हरायटी. हे तुम्हाला अर्धा किलोचं आहे, हे तुम्हाला 250 रुपयाला येईल.
प्राइस? ठीक आहे.
आणि ही सगळ्यात जाणारी इथे गोड चिंच फेमस, ती 100ला पाव किलो.
त्याचा काय रेट?
आणि इथं त्याच्यामध्ये इमलीमध्ये एक इमली ग्लास आहे, हा 40 रुपयाला. आंबापट वडी आहे, ही 100ला आहे, 200 ग्रॅमची.
मित्रांनो, आपली व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडली तर व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब नावाचं बटन असतं, ते बटन दाबून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आई दर्शन घेईन मी तुझे डोंगराव, ठेव कृपा माव आगरी कोल्याव.